नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उडीद दाळीचे वरण. यासाठी मी ते एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. अर्धी छोटी वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता या डाळी मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. दोन ते तीन पाण्याने आपल्याला या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. डाळ डाळ ही स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे आणि तसेच थोडे तेल टाकून घ्यायचे आहे. तेल टाकल्यामुळे डाळ ही चांगल्या प्रकारे शिजते. आता आपल्याला कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे डाळ आपली शिजली गेलेली आहे. आता मी रईचा वापर करून ही डाळ थोडी घोटून घेणार आहे. आता या उडदाच्या डाळीला फोडणी देण्यासाठी मी इथं लसूण, अद्रक, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेले आहे. आता मी लसूण आणि अद्रक हे ठेचून घेणार आहे. कढईमध्ये तेल तापल्यानंतर एक चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे, कढीपत्ता, लसूण अद्रकाची पेस्ट टाकून घेणार आहे. तसेच एक बारीक चिरलेला कांदा, तसेच दोन ते तीन हिरवी मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या होत्या, ती मी कढईमध्ये टाकून घेणार आहे आणि हे व्यवस्थित परतून घेणार आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. आता एक चम एक छोटा चम्मच हळद टाकून घ्यायची आहे. कांदा लालसर झाल्यानंतर यामध्ये आपण दोन चमचे धने पावडर, दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला, दोन चमचे गरम मसाला टाकून घेणार आहोत आणि हे सर्व मसाले आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत.
थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. यामध्ये मी थोडे छोटी अर्धी वाटी उडदाचे वरण टाकून घेणार आहे मसाल्यामध्ये आणि हे व्यवस्थित परतून घेणार आहे. आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. आपण बघू शकता मसाल्याला तेल सुट सुटू लागलेले आहे. आता शिजून घेतलेले उडदाचे वरण आपल्याला या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला लागेल तसे पाणी टाकून घ्यायचे आहे. तसेच वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले उडदाचे वरण बनून तयार झालेले आहे.